गेल्या पंचवार्षिकमध्ये मी 5 वर्ष लोकांनी माझ्यावर विश्वास ठेवून मी लोकांचाही हे करून मी काम केले गेल्या पंचवार्षिकमध्ये 5 वर्ष. तर अध्यक्षांचं असं म्हणणं आहे की सरपंचांनी गुपचूप प्रस्ताव दिले ग्रामपंचायतमधून, पण आता इथं बॉडी पण हजर आहे, माझी सगळे सदस्य पण हजर आहेत. एक ठराव करून आम्ही प्रस्ताव दिला, मला 7 लाखाचा निधी मंजूर करून
21 पहिला 7 लाखाचा आला.
आम्ही पहिला 7 लाखाचा निधी आम्हाला दिला. नंतर आम्ही ग्रामस्थांच्या वतीने महिला वर्गाच्या मागणीनुसार आम्ही आशाताईंकडं मागणी केली. त्यानंतर आम्हाला त्यांनी
21 लाख 21 लाख
21,55,000 निधी आम्हाला त्यांनी मंजूर करून दिला. तर आता शाळेची दुरुस्ती चालू आहे, तर ते काम आता अध्यक्षांनी बंद केले.
चालू आहे.
म्हणजे तुमच्या मागणीनुसार आशाताईंनी हा निधी दिलाय. आता इतक्या 21 लाख रुपयाचा निधी दिलाय, काय काय काम होणार त्यातनं?
हो, आमच्याच
त्याच्यात
थांबा थांबा.
त्याच्यामध्ये
पत्राचे
पत्रसेड, दरवाजे, खिडक्या, भिंतींची पण दुरुस्ती अध्यक्षांनी तर त्या दिवशी सांगितलं लात मारली तर भिंत पडल, असं त्यांनी का म्हणावं मग लात मारली.
दरवाजे,
नाही नाही, काय काय 21 लाख म्हणजे खूप मोठी अमाऊंट आहे. काय काय निधी कोणते कोणत्या याच्यासाठी खर्च होणार आहे? मी सरपंच आहेत म्हणून विचारतो.
हां, खाली लादी, परत
पत्रे, दरवाजे, खिडकी,
दरवाजे, पत्रे, खिडक्या पण स्लायडिंग पण खराब झालेलं आहे आणि
स्लायडिंग, बाहेरचा पोर्चचा फरशा बदलायचा.
बाहेरचे पोर्च पण तिथल्या पण लादी बसवायची आहे. बरेचशी कामं आहेत तिथं.
म्हणजे शाळा ही खूप जुनी झालेली, जीर्ण झाली, हे खरं आहे.
हां
जीर्ण नाही झाली, दुरुस्ती करा.
दुरुस्ती करायची.
कौलांची कौलं जे होते ना ते काढून आपल्याला पत्रे टाकायचे आणि बुशींनी जे हे केलं होतं त्याच्यासाठी आपल्याला फ्लोरिंग करून लाद वगैरे बसून घ्यायचे.
21 लाखाची
हां, एक याच्यात आता सरकारी इन्स्ट्रुमेंट आहे, त्याच्यानुसार काय असेल ते
त्यात आहे ना
मग 21 लाखाचं होईल काय?
हो होईल ना त्याच्यात.
एकवीस जागा छप्पर दुरुस्ती आहे, त्यानंतर दारे खिडक्या बदलणे आणि खाली फ्लोरिंगचा विषय असं एस्टिमेटला आहे.
हां हां, आणि लादी.
फरशी बसवायची आणि पत्रे बसवायचे, कैच्या टाकायच्या, मग इतका 21 लाख रुपये निधी आलाय त्यासाठी.
पत्रे फरशी टाकायच्या आणि दारे खिडक्या काय आता ते एस्टिमेटनुसार ते होईल काम.
सर, इथं महिला वर्ग पण उपस्थित आहे, खरी परिस्थिती त्याच सांगतील आता तुम्हाला.
बोला.
बोला बोल काय.
बोला बोला.
आम्ही खूप वेळा मिटिंगला आलो तर त्यांचं म्हणणं असं आहे की त्यांनी यायला पाहिजे ना. आम्ही लहान लहान लेकरं सोडून प्रत्येक वेळेस दोन दोन दिवसाला मिटिंग असते, प्रत्येक वेळेस आम्ही अवेलेबल असतो का इथं? त्यांची कामं असतात बरोबर आहे, पण त्यांनी एकदा तरी मिटिंगला हजर राहायला पाहिजे ना की हा बाबा असं असं आहे. मग पॅरेंट्ससमोर सगळी जी पॅरेंट्स असतात त्याच्यासमोर सांगितलं पाहिजे की असं असं पुढचं हे काय आलं ते करायचं, ह्या निधीतून ते करायचं ते करायचं. पॅरेंट्सला पण कळू द्या ना की हा निधी आला, हा कशासाठी आला आहे कशासाठी नाही. ते सगळे पॅरेंट्ससमोर यायलाच नाही मागत, तर मग कसं कळणार ना पॅरेंट्स लोकांना?
म्हणजे एकमेकांना विश्वासात न घेतल्यामुळं हा समज गैरसमज होतो.
हो, पॅरेंट्स लोकांना कसं कळणार ना की हे हे कामासाठी आले. यांना एवढंच माहिती की नाही फक्त हे शाळेचं बांधकामाला विरोध करतात, एवढंच माहिती ना.
बाकीचं काय माहिती. आज ते मुलं तिकडे राहतात, प्रत्येक वेळेस इकडे पाणी प्यायला सुद्धा इकडच्या याच्यात येतात. जर एखादी गाडी वगैरे येते, जर एखाद्या पॅरेंट्सच्या विद्यार्थ्यांना जर काही झालं त्याला जबाबदार कोण राहणार?
मग तिथं का नाही पाण्याची सोय करत तुमची शाळे प्रशासन?
बरं बाकीचे पण
ती तात्पुरती स्वभावाची ना तिथे
तात्पुरत्या स्वरूपात आता तिकडे बसवले.
बरं बाकीचं पण ते ग्राउंड जे आहे, ग्राउंड किती पावसामध्ये माझी स्वतःची मुलगी, मी एकदा तिला इथं ड्रॉप करताना एकदा ती स्वतः पडलेली, तिला जर डोक्याला लागलं कुठं काही झालं त्याला जबाबदार कोण राहणार?
बसवलेली, हे दुरुस्ती
जी शाळा आहे त्याच्या बॅक साईडला तुम्ही आज जाऊन बघा, बॅक साईडला
आत्ता तुम्ही त्या मागच्या बाजूला येऊन पहा, पूर्ण कचरा आणि शाळेमध्ये मच्छर, आणि आता मुलांनी शाळेमध्ये बल लावून शिकतात, पूर्ण अंधारात आहेत आणि मुलं घरून मच्छरची अगरबत्ती घेऊन येऊन लावतात शाळेमध्ये.
सगळे अंधारात आहेत मुलं. आता सध्या तुम्ही जाऊन बघा की सगळी मुलं अंधारात आहेत.
हा आरोप कोणावर?
का आ
कोणावर आरोप? रमेश हांडे का शाळा?
ही जबाबदारी कोणाची?
शाळा प्रशासन हे आहेत ना.
म्हणून तर शाळा बंद आहे.
शाळा कशा हे करायचं आता? ह्या इथे या
शाळेचा विषय मग याचा जबाबदार रमेश हांडे की शाळा प्रशासन?
नाही नाही, ती शाळा तात्पुरती बसवली.
अहो तुम्हाला सांगतो संदेश भाऊ बर का,
तात्पुरती मुलं बसवल्यात.
थांबव जरा एक मिनिट. हां,
आतापर्यंत विद्यार्थी बर का, विद्यार्थी आतापर्यंत तिकडे बसले पण असते, यांनी जर ना विरोध नसताना केला आतापर्यंत विद्यार्थी तिथं शाळेत बसले पण असते तिथं, बरंच
आम्हाला ही शाळा मुलांसाठी चांगली. शाळेचं काम पूर्ण होऊन.
ते आता बसतात तिथं, आता ही परिस्थिती आहे त्यांची.
काळ गेला त्याच्यात. आणि ते बोलले ना 1.5 का 2 लाख रुपयाचा मुरुम टाकला, 3 हायवा पण ना 3 ट्रॉले टाकले, ते पण मुख्याध्यापकांनीच बिल दिलेले, त्याचं बिल पण इथं आहे. 1.5 लाख रुपयाचा मुरुम टाकलं, 7,200 रुपयाचा मुरुम टाकला.
7,200 रुपयाचं, 7,200 रुपयाचा मुरुम टाकलेला आहे, त्याचं बिल पण आहे.
ते म्हटलं 1.25 ते 1.5 लाख रुपयाचा मुरुम टाकला म्हणतात.
1.25 लाखाचा टाकलाय ना, हे 7,200 रुपयाचं बिल आहे.
कोणी टाकलं?
शाळा व्यवस्थापन समितीने
शालेय तो मग.
कधी टाकलं?
2020 साली
3, 7, 8. 8 ब्रास मुरुम किती रुपयाचा?
7,200 रुपयाचं.
बरं.